नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, कोबी शिजवताना त्यात रोटीचा तुकडा टाकला तर कोबीचा वास संपूर्ण घरात पसरत नाही. क्रमांक दोन, उसाचा रस प्यायल्याने घसा मधुर होतो. कच्चा कोबी खाल्ल्याने साखरेची पातळी कमी होते. क्रमांक तीन, द्राक्षाचा रस प्यायल्याने पोटाचे आजार आणि डोकेदुखीपासून आराम मिळतो. क्रमांक चार, तोंड न धुता सकाळी मध मिसळून दूध प्यायल्याने दृष्टी अधिक वाढते. क्रमांक पाच, डाळ चपाती खाल्ल्याने माणूस कधी आजारी पडत नाही. क्रमांक सहा, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचे सेवन करावे. क्रमांक सात, जर तुम्ही दररोज चिंचेचे पाणी प्यायला तर तुमचे रक्त शुद्ध करते, तुमचे शरीर स्लिम करते आणि तुमच्या चेहऱ्यावर चमक आणते. क्रमांक आठ, पांढरे मीठ, साखर आणि मैदा याचा वापर कमीत कमी करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोहोचवतात. क्रमांक नऊ, हिरवी मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्याने हाताची जळजळ थांबते. क्रमांक दहा, वांगी भाजताना लसणाच्या दोन तीन पाकळ्या वांग्यात घातल्या तर वांग्याची चव चांगली लागते, एकदम टेस्टी वांगी तयार होतात. क्रमांक अकरा, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर सकाळी उठल्याबरोबर पक्ष्यांसाठी ताजे पाणी ठेवा. क्रमांक बारा, हात भाजल्यास मध आणि टूथपेस्ट लावा, आराम मिळेल. क्रमांक तेरा, जेव्हा तुम्हाला घाम येतो तेव्हा गरम पाणी प्या, तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर इजा होणार नाही. क्रमांक चौदा, काकडी खाल्ल्याने हृदयाचे ठोके सामान्य राहतात. क्रमांक पंधरा, वेळेवर नाश्ता न केल्याने वजन वाढते. क्रमांक सोळा, मखान्यामध्ये भरपूर कॅलरीज असतात आणि त्यामुळे पोट भरलेले राहते आणि पौष्टिक देखील असते.
क्रमांक सतरा. शेवग्याच्या शेंगात आवश्यक खनिजे, कॅल्शियम, लोह आणि फॉस्फरस स्तोत्र असल्याने वाढत्या मुलांची हाडे मजबूत होतात. या शेंगा खाणे लहान मुलांना खूप फायदेशीर ठरतात. क्रमांक अठरा. पितळ आणि तांब्याची भांडी घासण्यासाठी आंब्याच्या पावडरने किंवा आमचूर पावडरने स्वच्छ करा, भांडी चमकतील. क्रमांक एकोणीस. जर तुम्हाला पाठदुखी असेल तर झोपण्यापूर्वी कंबरेवर एखादी छोटी जड वस्तू ठेवा, वेदना निघून जातील. क्रमांक वीस. रताळे खाल्ल्याने केस काळे होतात. क्रमांक एकवीस. ऑलिव्ह ऑइल हे लठ्ठपणा टाळण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. क्रमांक बावीस. ऑलिव्ह ऑइल हे जगातील एक असे तेल आहे जे फॅटमध्ये रूपांतर होत नाही. क्रमांक तेवीस. काळी मिरीचे काही दाणे रोज चघळल्याने बद्धकोष्ठता दूर होते. क्रमांक चोवीस. रोटी खाण्यापूर्वी लिंबाचा तुकडा चावून खा, अपचनाचा त्रास होणार नाही. क्रमांक पंचवीस. कंगव्यावर लिंबाचा रस लावून केसांमध्ये फिरवा, केस सुंदर होतील. क्रमांक सव्वीस. लठ्ठ महिलांनी शिळ्या तोंडी फक्त कलोंजी खाल्ल्यास त्या दुबळ्या होतील. क्रमांक सत्तावीस. दिव्यात खोबरेल तेल टाकल्यास दिवा लवकर विझत नाही. क्रमांक अठ्ठावीस. जाड महिलांच्या नाभीत लिंबाचा रस टाकल्याने तिचे वजन काही दिवसात कमी होईल. क्रमांक एकोणतीस. सफरचंदात आढळणारे फ्री रॅडिकल त्वचेवर सुरकुत्या पडू देत नाहीत. याच्या सेवनाने शरीरातील रक्त देखील वाढते. क्रमांक तीस. अंड्याच्या पांढऱ्या भागात तुरटी लावून चेहऱ्यावर चोळल्याने सुरकुत्या पडणार नाही. क्रमांक एकतीस. डोक्याला तेल लावल्याने मेंदूला शक्ती मिळते. क्रमांक बत्तीस. कडू बदाम खाल्ल्याने डोळ्याची दृष्टी कमकुवत होते. क्रमांक तेहतीस. रोज काळी मिरी चावून खाल्ल्याने पोटदुखीची समस्या दूर होते. क्रमांक चौतीस. टोमॅटोमध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात. त्यात पुरेसे पाणी देखील असते. त्यामुळे टोमॅटोमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट त्वचा चमकदार बनवण्यास उपयुक्त ठरतात.
क्रमांक पस्तीस. कोमट पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव लवकर होतो. क्रमांक छत्तीस. ज्या ठिकाणी सूज आली असेल त्या ठिकाणी विड्याचे पान चोळून लावावे, यामुळे सूज कमी होते. क्रमांक सदोतीस. नियमित टोमॅटोसोबत सेंधव मीठ खाल्ल्याने उच्च रक्तदाबापासून आराम मिळतो. क्रमांक अडतीस. घोरण्याची समस्येपासून सुटका पाहिजे असेल तर साजूक तूप कोमट करून नाकामध्ये तीन ते चार थेंब टाका, याने घोरणे बंद होईल. क्रमांक एकोणचाळीस. मखान्यामध्ये कॅल्शियम असते, जे बाळाचे हाड आणि दात याच्या वाढीसाठी मदत करते. क्रमांक चाळीस. अपचनामुळे पोट खराब होत असेल तर आले चावून खा. क्रमांक एक्केचाळीस. आवळा हा व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे. त्यात असलेले कोलेजन त्वचा सुंदर आणि चमकदार ठेवण्यास मदत करतात. क्रमांक बेचाळीस. उन्हाळ्यात काकडीचे सेवन नियमित केल्यास शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते आणि त्वचेसंबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. क्रमांक त्रेचाळीस. टाचांना भेगा पडले असतील तर एक मेणबत्ती घ्या, त्यात मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घाला, गरम करून थंड करा, नंतर झोपण्यापूर्वी भेगा पडलेल्या टाचांवर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचा लवकर बरे होतात. क्रमांक चव्वेचाळीस. सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावा, सांधेदुखीपासून आराम मिळेल. क्रमांक पंचेचाळीस. आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस पिल्याने पोटातील सर्व जंतू मरतात आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी Rupalipakkala या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.